कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ लिखित कथा नवती. श्रावणातील रेशमी पाऊस वाऱ्याच्या पाठीवर बसून पडत होता. नदीकाठी आलेले पानवठ्याची पांद वाकडी तिकडी वळणं घेत गावात शिरली होती. तिच्या दोन्ही बाजूंना दाट कुंपण होती नि त्या कुंपणावर रानवेली बहरल्या होत्या. रंगीबेरंगी फुलं पावसात भिजत होती नि वाऱ्याच्या तालावर नाचत होती. नवतीबाई त्या पांदीनं डोईवर घेऊन गावाकडं निघाली होती. तिचं ते देखणेपण नि तारुणपण त्या रानफुलांशी स्पर्धा करीत होते. तिचं वय अवघं 17 वर्षाचं होतं. तिची ती गोरी नि आटोपशीर काया उफाळून आली होती. त्या हळदीच्या फुलासारख्या नवतीबाईला नियतीनं जीव लावून घडविला होती. तिच्या देहातील प्रत्येक अवयव रेखीव नि कोरीव होता. तिच्या सुंदर भुवयांच्या कमानीत तिचे पाणीदार डोळे कोंदणात रत्नजडावी तद्वत जडले होते. सरळ नाक आणि निमुळती हनुवटी यामुळे ती अधिकच सुंदर दिसत होती. रुंद छाती, भरदार उरोज, बारीक कंबर यांनी तिच्या देहाची शोभा वाढवली होती. तिनं तंग कास घातली होती नि ती दमदार पावलं टाकत चालीत होती. गेल्याच वैशाखात तिचं लग्न झालं होतं आणि ती 15 दिवसापूर्वी सासरी आली होती. काळगावात आली तेव्हा गावातील आयाबाया तिला पाहून संतुष्ट झाल्या आणि लोक म्हणत होते, जना म्हातारीला झकास सून मिळाली. नवतीबाई अंगणात आली. तिच्या घरावर भोपळ्याचा वेल पसरला होता. त्याची पिवळी टपोरी फुलं दुरून दिसत होती. त्याच्याकडं तिनं कौतुकानं नजर टाकली. त्याचवेळी बाजूच्या दगडाच्या खिळ्यावर उभं राहून कोंबड्यानं बांग दिली तशी ती गर्रकन वळली, गालात हसली नि घरात गेली. नवतीनं पहाटेचं दळण आटोपलं होतं. लगेच चूल पेटवून ती स्वयंपाकाला बसली. घरात नवरा, सासू नि ती स्वतः अशी अवघी तीनच माणसं होती. त्यामुळं तिच्यामागे तशी कामाची दगदग नव्हती. पण जना म्हातारीमुळं घरातील वातावरण चावरं होतं. म्हातारीच्या रागीट चेहऱ्यावर सुरकुत्यांचा जाळ पसरलं होतं. परंतु तिची नजर सलामत होती नि कान जाग्यावर होते. लोकांना जना म्हातारीच्या वयाचा अदमास लागत नव्हता नि ती रागीट, हेकट म्हणून प्रसिद्ध होती आणि तिचा स्वभाव मांजरासारखा होता. ती क्वचित घराबाहेर जात होती. ती कधी कोणावर बिघडेल याचा मुळीच नेम नव्हता. ती भीतीला पाठ लावून बसली होती नि नवतीकडं पाहत होती. नवतीबाईचा नवरा संपतराव रानात गेला होता. ती न्याहारीसाठी यायची वेळ झाली होती.
म्हणून नवती घाई करत होती. संपती दिसायला वाईट नव्हता. तो स्वभावानं शांत होता. तो बाहेरून येताना हसत येत होता. पण म्हातारी पुढं येताच तो एकदम वान मारीत होता आणि म्हातारीची नजर चुकून नवतीकडं चोरून पाहत होता. आणि त्यातच नवतीला नवल वाटत होतं. ज्या दिवशी नवतीबाई सासरी आली त्या दिवशी संपतरावांचे अनेक दोस्त काही ना काही निमित्त काढून तिला पाहायला आले होते आणि त्यांनी तिला पाहिली होती. आणि त्याच दिवसापासून नेवऱ्या जगदाळ्याला नवतीचं वेड लागलं होतं. तो दिवसातून 4 वेळा घरी येऊन बसत होता. पण ज्यावेळी संपत घरात नाही अशाच वेळी तो येत होता. तो रंगानं काळा होता. त्याचे डोळे वाटोळेनी बटबटीत होते. नाक बसकं होतं आणि वरचे दात ओटाबाहेर आल्यामुळे तो भयंकर उग्र दिसत होता. तो त्या गावचा पहिलवान होता. अधूनमधून दिन्या चौगुलाही संपतीच्या घरी येत होता. पण संपती घरी नाही असं समजताच तो आल्या पावली परत फिरत होता. मग बसत नव्हता. पण नेवऱ्याचा खाक्या निराळा होता. तो आला की ऐसपैस बसत होता नि काय वहिनी, काय चाललंय, बरं आहे का, भाकरी केल्या का, कोरड्यास केल्यास का, असे अनेक प्रश्न विचारित होता आणि विस्तव मागत होता. आणि विस्तव घेऊन नवती पुढं आली की तिच्या डोळ्यात रोखून पाहत होता नि आपण काहीतरी बोलून स्वतःच हसत होता. ती विस्तव पुढं ठेवून वळली की तो तिची पाठमोरी आकृती डोळे भरून पाहत होता. आपल्या बाजूला जना म्हातारी बसली आहे हेही तो विसरत होता. नेवऱ्या सोपात आला की नवती उगीचच घाबरत होती. तिला त्याचा हेतू उमजला होता म्हणून ती बोजत होती. हा नेवऱ्या एकाच दिवशी घात करील अशी तिला भीती वाटत होती आणि ती स्वतःला जपत होती आणि त्याच्याशी मोजकंच बोलत होती. नवतीनं स्वयंपाक आटोपला आणि ती संपतीची वाट पाहू लागली. तोच संपती रानातून आला. त्यानं चूळ भरली. तांब्या घेऊन जेवायला बसला. तशी नवती भाकरीच्या बुट्टीकडे झेपावली. भरकन ताट घेतलं आणि म्हातारी गुरगुरली, तू भाकरी वाढू नग. हे ऐकून नवती चकित झाली. जागीच थपकून तिनं संपतीकडं पाहिलं. तिनं कशापायी वाढायचं नाही? संपतीनं पडक्या आवाजात विचारलं. म्या वाढायचं, मी वाढणार. म्हातारी बिथरलेल्या माकडासारखा चेहरा करून म्हणाली. घराची मालकीण मी हाय आणि आज पातूर तुला कोणी भाकरी वाढली? बायको घरात येताच जुनं दिवस इसरू नग. तिनं काय करायचं? पुन्हा संपतीनं हिंमत करून प्रश्न केला नि म्हातारी म्हणाली, तिनं दळायचं, मळायचं, भाकरी थापायच्या आणि बाजूला व्हायचं. नवती भेदरून ते सारं ऐकत होती. बरं, पण हे असं किती दिवस चालणार? संपतीनं किंचित कडक सुरात विचारलं. माझ्या जीवात जीव हाय तवर चालणार, म्हातारी नाक फेंदरून बोलली आणि उठून त्याला जेवू वाढू लागली.
नवती ऐकत होती नि पाहत होती नि रडत होती. तिला माहेरची आठवण झाली नि चटकन आईच्या मायेचं मोल तिला कळून आलं. ती मनात म्हणाली, मी या घरात मुळीच सुखी होणार नाही. संपती कसेतरी चार घास गिळून उठला. म्हणाला, आई, उद्या गावचा बाजार हाय आणि मळ्यात दोन पाट्या वांगी तोडायला आल्याती. त्याचं काय करायचं? काय करायचं म्हणजे तोडायचं, म्हातारी ठसक्यानं बोलली. संपती म्हणाला, पर मला दुसरी कामं हाती हायत की. सुनेला पाठीव मळ्यात, ती तोडील वांगी. न्हाय न्हाय बरं, म्हातारी डाव्या हाताचा पंजा संपतीपुढं नाचवीत म्हणाली. नव्या नवरीला रानावनात पाठविणं बरं नाय. भुताखेताची भीती हाय. वंगाळ नाही ती पिढा व्हायची. असं का? मग रोज सांज सकाळी ती नदीला जाती तवा तुझी भूतं खेतं कुठं जात्यात? संपतीनं विचारलं. आणि ती खाष्ट म्हातारी तरकटून म्हणाली, बालिस्टर व्हायच्या नादी लागू नगस. आणि आजचं हे बळ कसं आलं? संपती पुढं काहीच बोलला नाही. तो गुमानं निघून गेला. दिवसाच्या माळेत महिन्याचे मणी गुंफले जात होते. सर्व काही बदलत होतं. पण नवतीच्या जीवनात कसलाही बदल घडून येत नव्हता. ती पत्नी होती, पण तिला पतिसुख लाभत नव्हतं. त्यासाठी ती आसुसलेली होती. झुरत होती, पण ते सुख तिला मिळत नव्हतं. तिच्या सर्व आशा करपून गेल्या होत्या. फक्त संपतीकडे ती पाहत होती नि दाशीप्रमाणे राबत होती. जना म्हातारी आपल्या धोरणापासून तीळभरही ढळत नव्हती. संपती नवतीच्या आहारी जाईल, तिच्या हातचं खेळणं होईल नि आपणाला वाईट दिवस येतील. दोघं एक होऊन मला टोकरीतनं पाणी पाजतील अशी तिला भीती वाटत होती नि म्हणूनच ती दोघांना एकमेकांशी बोलू देत नव्हती. त्या दोघांची भेट होऊ नये म्हणून काळजी घेत होती. संध्याकाळी जेवण झालं की नवती एका कोपऱ्यात पडत होती नि म्हातारी दारात ऐन वाटेतच आपलं अंथरूण टाकत होती. आणि संपती सोप्यात पडला की आतून दार बंद करून काळजीपूर्वक आडनाव लावून घेत होती. नेवऱ्या जगदाळ्याचं सुलूक घोट चालूच होतं. तो न चुकता येत होता. नवतीला पाहत होता. उंदरावर मांजरानं दबा धरावा तसा दबा धरून एका संधीची वाट पाहत होता. तो दिवसेंदिवस आपला हात पसरीत होता आणि त्या हातात नवती कधी येणार याचा विचार करीत होता. दुपार झाली होती. म्हातारी कुठेतरी आळीत गेली होती आणि नवतीबाई एकटीच घरात होती. ती स्वतःच्या घरात भेदरली होती. संपती अजून आला नव्हता म्हणून ती त्याची वाट पाहत होती. त्याचवेळी ती नेवऱ्याला विसरत नव्हती आणि संपती आधी येणार का नेवऱ्या आधी येणार असं म्हणत होती.
ती त्या दोघांची वाट पाहत होती. म्हातारी घरात नाही अशावेळी नेवऱ्या आला आणि त्याचवेळी संपती आला तर त्याला काय वाटेल, तो काय अर्थ लावेल या विचारानं ती गांगरली होती. परंतु प्रथम संपतीच आला आणि नवतीला आनंद झाला. ती चटकन उठली, बावरली, त्याच्याकडं पाहू लागली. तिच्या गालावर हसू फुललं. आई कुठं गेली? संपतीनं विचारलं. बाहेर, तिनं मान खाली घालून उत्तर दिलं. आणि संपती म्हणाला, नवती तू अशी का झाली आज? कशी? ती दातात पदराचा शेवट धरून हुंकारली. म्हणजे दिवसानुदिवस खंगायला लागली आस. संपती म्हणाला, तू आलीस तवा कशी होतीस नि आता कशी आहेस? वाईच ऐन्यात तोंड बघ की. त्या शब्दांनी तिच्या काळजाचा ठाव घेतला नि तिचे ते सुंदर डोळे भरले. त्यामुळे ती अधिकच मोहक दिसू लागली. सुंदर स्त्री हसताना तशीच रडतानाही सुंदर दिसते. नवतीबाईचे ते रडवं सुंदर स्वरूप पाहून संपती भान हरपला. म्हातारीचं भूत विसरला आणि त्याच्यातील पती जागा झाला. त्यानं पुढं जाऊन तिला जवळ घेतली, हृदयाशी धरली, घट्ट धरली आणि तिचा एक मुका घेतला. त्या पहिल्या स्पर्शानं नि पहिल्या चुंबनानं नवती रोमांचित झाली, मोहरली. ती त्याला बिलगली आणि त्याच्या हृदयावर मान ठेवून म्हणाली, देवा मला या मिठीतच मरण येऊ दे. आणि संपतीनं पुन्हा आपल्या ओठांनी तिचे ओठ बंद केले नि मग म्हणाला, खुळी कुठली, तसं परत बोलू नग. त्या प्रसंगानं ती पुलकित झाली. तिचं खालेलं मन सरळ झालं. करपलेल्या आशेला नवी पालवी आली. तो अपार आनंद हृदयात घेऊनच तिनं संपतीला जेवण वाढलं. त्या नादात ती म्हातारीला पार विसरून गेली. संपती जेवला आणि अजून आलाच नाही असे आईला सांग असं नवतीबाईला सुचवून हसत हसत शेताकडे गेला. थोड्या वेळानं म्हातारी धडपडत आली. घरावर कुणीतरी दरोडा तर घातला नाही ना असा चेहरा करून तिनं नवतीबाईकडं पाहिलं नि म्हणाली, संपती आला का? नाही अजून, नवतीनं उत्तर दिलं. तेव्हा म्हातारीला बरं वाटलं. आपली चोरी नाही असं मनात तिनं जेवण बांधलं आणि एक पोराकडे देऊन संपतीकडं पाठवलं नि आता संपती येणार नाही असं म्हणून निर्भय होऊन पुन्हा आळीत जाऊन एका घरात गप्पा मारीत बसली. आणि गपकन नेवऱ्या घरात आला नि हर्षभरीत नवतीला पाहून विचारात पडला आणि घरात म्हातारी नाही हे बघून निर्धास्त झाला. त्यानं बैठक मारली नि नवती त्याच्याकडे पाहू लागली. ती भ्याली होती. नेवऱ्यानं विस्तव घेऊन बिडी पेटवली. एक झुरका मारून धूर सोडीत त्यानं नवतीकडं नजर टाकली. ती त्याच्याकडं पाहतच होती. दोन नजरा टक्करल्या. त्याचवेळी नेवऱ्यानं नवतीला पटकन डोळा मारला. तसा तिच्या काळजात चर्रकन धसका बसला. ती कावरीबावरी झाली. आता पुढं हा काय करणार याचा विचार करू लागली आणि नेवऱ्याचं काळीज धडधडू लागलं. डोकं सुन्न झालं. त्याचा आत्मा तिला मिठी मारायला उतावळा होऊन झेपावू लागला.
कान बधीर झाले. नवती त्याच्यापुढं तशी उभी होती. तिला नेवऱ्याचं पिसाट झालेलं मन समजलं होतं नि ती पळून जायचा विचार करत होती. तोच म्हातारी घरात आली आणि नवतीचा जीव सुळावरून खाली उतरला. ती मटकन बसली आणि नेवऱ्याची ती भयंकर धुंदी उतरली. त्याचे विचार पळाले आणि बरं जा तू म्हणून तो उठला. परंतु म्हातारीच त्याला म्हणाली, का रं बाबा, बस की, एवढी घाई का? तशी घाई नाय खरं, असं म्हणून तो पुन्हा खाली बसला आणि नवतीबाई बाहेर जाऊन सोप्यात दाणं निवडीत बसली. आज आपल्यावर एक बिकट प्रसंग गुदरणार होता, पण तो टळला असा विचार करू लागली. नवतीबाई बाहेर गेल्यामुळं नेवऱ्याचं चित्त लागेना. तोही उठून गेला तेव्हा नवतीच्या जीवनात जीव आला. पण नेवऱ्याचा तो उग्र चेहरा तिच्या डोळ्यापुढून हलता हलत नव्हता. नेवऱ्याची ती आगळीक संपतीच्या कानावर कशी घालावी याचा ती विचार करू लागली. ही कागाळी नवतीनं संपतीला सांगितली नाही, कारण जर माझी तक्रार कुणी कानावर घेतली नाही नि सारंच पारडं माझ्याच अंगावर उलटलं तर काय, हा तिला पेच पडला होता. परंतु एक अपराध पचल्यानं नेवऱ्याचा धीर वाढला होता. ती आपल्यावर फिदा आहे अशी त्यानं समजूत करून घेतली होती नि तो रोज नेमानं येत होता. आली की गपकन डोळे मारूनच म्हणत होता, काय वहिनी, भाकरी बिकरी खाल्ली का? जरा तुमच्या हातचं कोरड्यास मला खाऊयास वाटतंय. कवा देणार? द्या की. खाऊ द्या, उगाच नाही म्हणू नका. नवतीनं त्याच्या बोलण्यातील खोत जाणली होती. ती काहीच बोलली नाही. तेव्हा त्यानं विडी तिच्या रोखानं फेकली. म्हणाली, तेवढी बिडी पेटवून द्या. तरीही नवती तशीच उभी होती. तेव्हा म्हातारी माकडाप्रमाणे भुवया चढवून म्हणाली, अगं ऐकू येत नाही का? त्याला बिडी पेटवून दे की, आणि कोरड्यास कवा तरी दीन म्हणून सांग की. आता कहर झाला. नवती घाबरली. नेवऱ्याविरुद्ध आपण केलेली फिर्याद घरात कुणीही ऐकणार नाही. नव्हे तर त्यानं माझी अब्रू जरी घेतली तरी या दुष्ट म्हातारीला खरं वाटणार नाही याबद्दल तिची खात्री झाली नि पटकन ती विडी उचलून चुलीत पेटवली नि नेवऱ्यापुढं धरली आणि ती विडी घेतेवेळी नेवऱ्यानं तिचं बोट चिमटीत धरून कर्रकन दाबलं. त्यामुळं विंचू चावावा तद्वत तिच्या सर्वांगात कळ शिरली. तिच्या काळजाचं पाणी झालं आणि ती सोप्यात जाऊन रडू लागली. बरं काकू, चलतो मी, असं म्हणून नेवऱ्या उठला आणि म्हातारी म्हणाली, जा पर कवा बी ये नि नवतीच्या हातचं कोरड्यास हातच खाऊन जा बरं का. हे ऐकून तर आता आपलं नक्कीच डोकं फिरणार असं नवतीला वाटलं. नेवऱ्या गेल्यानंतर ती खालच्या ओठ दाताखाली धरून चावीत घरात गेली आणि तिचं म्हणणं तिला सांगू लागलं, ही म्हातारी हलकट आहे. हिचा हेतू फार वाईट आहे. ही तुला नरकात घालू पाहत आहे. त्यासाठीच ही येईल त्या टग्याला बसा म्हणत असते. तू आपल्या अब्रूला काडी लावून घ्यावी. कुणीही टग्याला आपला देह अर्पण करावा, पण आपल्या नवऱ्याशी एकही शब्द बोलू नये यासाठीच ही धडधड धडप आहे.
आपल्या मालकाकडे नजर टाकलेली या म्हातारीला चटकन दिसते, पण नेवऱ्यानं माझं बोट दाबलं ते दिसलं नाही याचा अर्थ काय? आणि मग तिचा आत्मा आक्रोश करू लागला. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? त्याच दरम्यान नवतीबाई नि नेवऱ्या याविषयी गावात चर्चा होऊ लागली. गल्लीबोळातून भूमकाचं भूत नाचू लागलं. संपतीच्या घरी नेवऱ्या का जात असेल याबद्दल जो तो डोकं खाजवू लागला नि अर्थ लावू लागला. परंतु शेवटी दोन अर्थ लोकांना लागत होते. काहींचं मत होतं की नेवऱ्या नवतीला भाळलाय, तर काहींना वाटत होतं की नवतीनंच नेवऱ्याला नादी लावलाय. पण तिसरं एक मत होतं ते घातकी. काही लोक म्हणत, बायकांची जात वंगाळ, नुसती ताज्या घोड्यावरची गोमाशी, बिजलीवाणी नवती भुताच्या की गळी पडलीया. हळूहळू ही भूमिका दिन्या चौगुल्याच्या कानावर गेली नि त्याला धक्काच बसला. मग यातील खरं पडताळून पाहायचा असा त्यानं निश्चय केला आणि त्या दिवसापासून तो नेवऱ्याच्या पाळतीवरती राहिला. नेवऱ्या संपतीच्या घराकडे गेला की चौगुला आसपास घुटमळू लागला. तो बहिरी ससाण्यासारखा तळपू लागला. पण नेवऱ्याचा नेम टळत नव्हता. तो संपतीच्या घरी जात होता. म्हातारीशी बोलत बसत होता. बिडी नवतीबाईकडे फेकीत होता नि घेतेवेळी तिचे बोट जोरानं दाबीत होता आणि मग ती सोप्यात जाऊन रडत होती. रात्र झाली होती. म्हातारी मेल्यागत पडली होती. संपती सोप्यात झोपला होता नि नवतीबाई अंथरुणावर तळमळत होती. नेवऱ्याची आगळीक संपतीला कशी सांगावी याचा विचार करीत होती. मध्यान्ह रात्र उलटली. सर्वत्र सामसूम झाली नि आत्ताच बाहेर जाऊन सर्व प्रकार संपतीला सांगायचा तिनं निश्चय केला. ती हळूच उठली. म्हातारी झोपल्याबद्दल खात्री करून घेतली नि दाराचा आडना सारून ती सोप्यात गेली. संपतीला जागा करून म्हणाली, उठा की वाईच. नवते, काय गं, काय झालं? त्यानं विचारलं. मला तुम्हासनी एक गोष्ट सांगायची आहे. ती हळूच बोलली. संपती उठला नि म्हातारी खोकली. तसा संपती चमकला. म्हणाला, आता नगं, म्हातारी जागी आहे. उगाच दंगा करील. उद्या भुईमुगात कुळव हाय, तिकडं ये नि मग सांग. बरं. नवती उठली. तिनं दार लोटलं, पण दार आतून बंद होतं. ती परत येऊन म्हणाली, अहो, सासूबाईनं आडना लावलाय. असं? संपती संतापला. त्याने बाहेरनं कडी लावली नि म्हणाला, नवते झोप ये. आणि नवती त्याच्या कुशीत शिरली. त्याला घट्ट मिठी मारून एका आगळ्या सुखात बुडाली. तिच्यावर अमृत वर्षाव झाला. ज्या सुखासाठी ती चरफडत होती ते तिला अचानक प्राप्त झाले होते. घरात म्हातारी जागीच होती. नवती बाहेर जाताच तिला शिक्षा करायची या उद्देशानं तिनं आतून दार बंद केलं होतं. पण उलट प्रकार झाला होता. नवतीला शिक्षा व्हायच्याऐवजी आनंद मिळाला होता. म्हातारीनं पुष्कळ उशीर नवतीची वाट पाहिली नि संतापून दार उघडू लागली, पण दार बाहेरून बंद होतं. मग ती नवते दार उघड अशा हाका मारू लागली. नवती घाबरली. संपतीनं दार उघडलं. दार कुणी बंद केलं? म्हातारी गुरकली.
म्या बंद केलं, संपती उत्तरला. का बंद केलंस? म्हातारीनं विचारलं. तू का आतनं आडना लावलास? त्यानं उलट सवाल केला. ही रांड कुठं गेली होती? म्हातारी माझ्याकडं आली होती, संपती बोलला. कशाला? म्हातारीचा स्वर चढू लागला. माझी बायको म्हणून, त्यानं उत्तर दिलं. मग चोरून का आली? म्हातारी कावली. मग काय गावात दौंडी पिटत यायचं होतं का तिनं? संपतीही भडकून लागला. म्हणाला, तू तिची सासू हाईस, सवत नव्हं. मग म्हणणं काय हाय तुझं? म्हातारीनं तापून विचारलं. नि संपती म्हणाला, तुझं हे वागणं मला पसंत नाही. जर तू अशीच वागणार असशील तर मी बायको घेऊन कुठं बी राहीन, पण जमीन माझी आहे. म्हातारी बोलली. मला नगं तुझी जमीन, घेऊन बस आणि दत्तक घेऊन जग. संपतीनं निर्वाणीचं सांगून टाकलं नि ते ऐकून म्हातारी नरमली. बरं, सकाळ बघू, असं म्हणून घरात गेली नि पुन्हा दार लावून गपचीप पडली नि नवती बाहेर झोपली. सकाळी म्हातारी काहीच बोलली नाही. त्यामुळं नवतीला धडकीच भरली. आता ही म्हातारी कुणाशी तरी माझा संबंध जोडून नक्कीच माझ्यावर भयंकर सूड घेणार असं तिला वाटू लागलं. संपती न्याहारी करून शेताकडे निघाला. म्हणाला, आई, भुईमुगात कुळव हाय, आज नवतीला भाकरी घेऊन पाठव. न्हाय बरं, हाताचा पंजा हलवीत म्हातारी म्हणाली. माझी सून रानात जाणार नाही. त्यावर संपती काहीच बोलला नाही. सकाळी सकाळी वाद नको म्हणून तो रानात गेला. दुपारीच म्हातारीनं भाकरी शेताकडं पाठवली आणि तो काम आटवून घरी येऊ नये असा बंदोबस्त करून मोकळी झाली. आणि कावळा डुबूक करून यावा तसा नेवऱ्या जगदाळे आला नि आपल्या रोजच्या जागेवर ऐटीत बसला. त्याने नवतीकडे नजर टाकून अदमास घेतला आणि म्हातारीला चुचकारीत एक विडी नवतीकडं टाकली. नवतीला त्याची कल्पना होती, पण तिचा नाईलाज होता. तिनं विडी उचलली नि म्हातारी खाली पाहून तंबाखू चोळू लागली. आणि विडी घेतेवेळी नेवऱ्यानं तेच केलं. तिचं बोट दाबलं आणि मग नवती उठून सोफ्यात जाऊन रडू लागली. थोड्या वेळानं दिन्या चौगुला आला. त्याला पाहून नेवऱ्या काचबावरला, पण म्हातारी म्हणाली, ये की रं पोरा. नेवऱ्याला घरात बसलेला पाहून दिन्याचं डोसकं फिरलं होतं आणि सोफ्यात नवती रडत बसलेली पाहून त्याला संशय आला होता. काकू, मी कामाचा माणूस हाय, कैकड्याचं मोकळं डुक्कर नव्हं, असं म्हणून तो गेला. आणि त्याच दिवशी दिवस मावळायच्या बेतात होता. नवतीबाई घागर भरून नदीकडे येत होती आणि त्याच पांदीत दिन्या नदीकडे निघाला होता. त्या दोघांची गाठ पडली. दिन्यानं तिला थांबवली. म्हणाला, एक गोष्ट विचारू? हो, विचारा की, ती थांबून बोलली. दुपारी रडत होतीस. कर्म माझं, नवती रडवा चेहरा करून म्हणाली. नेवऱ्या रोज येतो, डोळा मारतो, मग विडी पेटवायला देतो नि विडी घेताना माझं बोट दाबतोय नि असं रोज चाललंय. तिनं बोट पुढं केलं. ते रक्ताळलं होतं. म्हातारीला दिसत नाही का? दिन्यानं विचारलं. ती दिसून आंधळी झालीया, नवती उत्तरली. ठीक हाय, जा. एवढं बोलून दिन्या चालू लागला.
त्यानं वळूनही पाहिलं नाही. दुसऱ्या दिवशी सूर्यानं आपली अर्धी वाटचाल पूर्ण केली. करकरीत दुपार झाली. म्हातारीनं संपतीची भाकरी रानात पाठवली नि आपण आळीत एका घरात बोलत बसली. शेंगाची सुगी म्हणून सर्व लोक रानात गेले होते. गाव निर्जन नि भकास वाटत होतं. नवटी एकटीच घरात बसली होती. आता नेवऱ्या येणार या विचारानं तिला हुडहुडी भरायची पाळी आली होती. ती सशाप्रमाणे कावटव करून कानोसा घेत होती. तोच नेवऱ्या आला. घरात म्हातारी नाही हे पाहून त्याला आनंद झाला. आपल्या रोजच्या जागी बसून तो नवतीकडं पाहू लागला. नवती उभी होती. पळायचा विचार करीत होती. काय वहिनी, मग कवा देणार कोरड्यास? त्यानं रोखून पाहत विचारलं. दिन कवा तरी, ती भीत भीत बोलली आणि नेवऱ्याच्या देहाला काडी लागली. त्याचं रक्त पेटलं. तो एकांती देखणी नवती नि दिन कवा तरी हे उत्तर त्यानं तो क्षणात वेडापिसा झाला. त्याचे कान बंद पडले. तो नि बेबंद झाला. तो चटकन उठला आणि त्यानं नवतीवर झडप घातली. गपकन तिचे तोंड धरून तिला पुढं ओढली. त्याचा देह कापत होता. त्याने हात थरथरत होते व त्याच्या मिठीत नवतीला कापरं भरलं होतं. ती सुटण्यासाठी धडपडत होती. इतक्यात दिन्या आला. त्यानं घरात येताच एक जोरदार लात नेवऱ्याच्या कमरेत मारली. तसा तो नवतीला सोडून वळला तोच त्याच्या गालफडात एक वजनदार दणका बसला. त्यानं तो कोलमडला आणि सापळ्यातून उंदीर पळावा तसा तो उठून पळाला. मग दिन्या म्हणाला, वहिनी ही भानगड कुणाला सांगू नका. बरं बरं, नाही सांगत, पर तुम्ही कुठं बोलू नका, माझं नांदणं उठल. नवती हातापायातील कापरं आवरीत नि पदर सावरीत म्हणाली, तुम्ही देवासारखा आलात म्हणून माझी अब्रू वाचली. मी बी कुठं बोलत नाही. दिन्या म्हणाला, मी देव हुनशान आला खरं, आता मी यम हुनशान जातोया, गप्प बस. एवढं बोलून दिन्या चौगुला गेला नि नवती रडत बसली. आणि सकाळी उभा गाव थरथरला. सर्व एकच आरोळी आली, अरे लका पळा, अमराईत नेवऱ्यानं गळफास लावून घेतला, पळा पळा. आणि गावातील माणसं, लहान थोर बाया सारेच आमराईकडं पळू लागली. माणसांनी आमराई फुलली होती. एका फांदीला नेवऱ्याचं मडं लोंबकळत होतं. त्याच्या गळ्याला कासऱ्याचा फास होता. लोक पाहत होते. भडवीच्यानं हे असं का केलं अशा शिव्या देत होते. शेवटी पाटील आला आणि आ वासून पाहू लागला. त्याच घडीला एक माणूस तालुक्याला गेला आणि दुपारी फौजदार आला. मग पंचनाम्याच्या वेळी नेवऱ्याच्या खिशात एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीत मी फार पाप केलं म्हणून गळफास लावून जीव देत आहे, कुणाला त्रास होऊ नये असा मजकूर होता. नेवऱ्यानं आत्महत्या केली अशी नोंद करून फौजदाराचं बिऱ्हाड गेलं. एकाच रात्रीत नेवऱ्या नाहीसा झाला आणि त्यामुळे नवतीबाई निर्भय झाली. नेवऱ्याचा जीव कोणत्या यमानं नेला हे फक्त तिलाच माहीत होतं.
तो दिवस नेवऱ्याच्या गडबडीत मावळला. नेवऱ्याच्या मृत्यूनं जना म्हातारी भयभीत झाली. ती भाकरी खाऊन उठताच आपलं अंथरूण घेऊन सोप्यात गेली नि म्हणाली, "संपती, आजपासनं तू घरात नीज, मी सोप्यात बरी हाय. दिवस वंगाळ आल्याती." ते शहाणपणाचं बोलणं ऐकून नवतीबाईला नवल वाटलं. नि त्या दिवसापासून संपतीच्या घरातील वातावरणात नवं संगीत निनादू लागलं.